नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि या चॅनलची संकल्पना आहे अर्थातच विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराडजी यांची. आपला हा कार्यक्रम आहे विश्वशांती संवाद आणि या संवादात्मक कार्यक्रमामध्ये आपण विविध क्षेत्रातल्या मान्यवरांशी, तज्ज्ञांशी संवाद साधत असतो. आजचा आपला विषय आहे तो स्थापत्यशास्त्राशी संबंधित आहे आणि आजच्या आपल्या संवादचे तज्ज्ञ आहेत इंजिनियर प्रकाश मेढेकरजी. तर प्रकाशजी यांच्याबद्दल सांगायचं झालं तर ते शिक्षणाने सिव्हिल इंजिनियर आहेत आणि त्यानंतर त्यांनी देशविदेशात वेगवेगळ्या प्रकल्पांवरती काम केलं. परदेशातला त्यांचा अनुभवही मोठा राहिला आणि त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यानंतर त्यांनी या विषयांवरती विपुल लेखन केलं. म्हणजे स्थापत्यशास्त्रावर लिहिणारे फार कमी लेखक असतात, पण त्यांनी वेगवेगळ्या वर्तमानपत्रातून आणि नियतकालिकांमधून जवळजवळ 200च्या वर लेख स्थापत्यशास्त्र आणि त्याच्याशी संबंधित इतर विषयांवर लिहिले आहेत, जसं की पर्यावरणपूरक बांधकाम किंवा अगदी प्राचीन काळातल्या स्थापत्यापासून आजच्या काळातली वैशिष्ट्य किंवा अगदी स्थापत्यशास्त्रात नवीन नवीन तंत्रज्ञान कुठलं आलं आहे आणि आजचं स्थापत्य कसं सुधारलेलं आहे याबद्दल त्यांनी विपुल लेखन केलेलं आहे. आणि त्यांच्याशी होणाऱ्या संवादातून आपल्यालाही जाणवेलच की या क्षेत्राचा त्यांचा अभ्यास किती मोठा आहे ते. आणि त्यांच्याबद्दल एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट सांगायची म्हणजे मलेशियामध्ये जो त्यांनी मेट्रो प्रकल्प केला त्यावेळी 2009 साली तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी स्वतः त्यांची भेट घेऊन त्यांच्या या कामाची प्रशंसा केली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे MIT परिवाराशीही ते संबंधित आहेत आणि इथल्या विद्यार्थ्यांना त्यांनी आपलं ज्ञान दिलं आहे. आणि सिव्हिल कन्स्ट्रक्शनमध्ये कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट, प्रोजेक्ट आणि कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट या विषयावरती त्यांनी अध्यापन केलेलं आहे. आणि एकंदरीतच त्यांचा स्वभाव हा आपल्याजवळचं ज्ञान देण्याचा असल्यामुळे आपण त्यांच्याशी संवादाला सुरुवात करूयात आणि त्यांच्याकडून जेवढं काही आपल्याला ज्ञान घेता येईल ते घेऊयात. तर प्रकाशजी नमस्कार आणि स्वागत आपलं या कार्यक्रमामध्ये.
धन्यवाद.
मला वाटतं या संवादाला आपण सुरुवात एका इंटरेस्टिंग विषयाने करूयात. म्हणजे स्थापत्यशास्त्र जर आपण जुनं पाहिलं म्हणजे अगदी प्राचीन काळापासून, म्हणजे नालंदा विद्यापीठाचं जसं आपण जर का बांधकाम पाहिलं ते आत्ताच्या काळापर्यंत खूप त्याच्यामध्ये वैविध्य आहे. आणि मला वाटतं तुमचं एक पुस्तकही याच विषयावरती आहे.
तर या सगळ्या वैशिष्ट्यपूर्ण रचनांबद्दल काय सांगता येईल?
सांगतो. माझं जे पुस्तक जे तुम्ही म्हणलात आत्ता, त्याचं नाव आहे बांधकाम क्षेत्राची गरुड झेप. आणि खरोखरच बांधकामाने आजच्या काळामध्ये गरुड झेप घेतली आहे. आणि इजिप्तच्या पिरामिडपासून जो काय प्रवास आहे बांधकामाचा, तो असं म्हणेल की आजच्या काळामधलं भारतातलं जो सर्वात मोठा पुतळा आहे बघा, वल्लभभाई पटेलांचा स्टॅच्यू ऑफ युनिटी, हे सुद्धा इतकं प्रेरणादायी आहे. आता पिरॅमिडचं तुम्ही म्हटलात तर पिरॅमिड हे चा काळ फार वेगळा होता की ज्या काळामध्ये बांधकाम क्षेत्रामध्ये कुठल्या अशा अद्ययावत यंत्रणा नव्हत्या, केवळ मनुष्यबळाच्या मदतीने तो पिरॅमिड बांधण्यात आला आणि म्हणूनच त्याचा जगातील 7 आश्चर्यांमध्ये समावेश होतो. आणि आजच्या काळात जो आपण पुतळा बांधलेला आहे वल्लभभाई पटेल यांचा, त्या पुतळ्याला मात्र सर्व अत्याधुनिक आपण यंत्रणा वापरल्या आहेत, पण ते सुद्धा एक आव्हान आहे. आणि मला नेहमी असं वाटतं की सिव्हिल इंजिनियर, स्थापत्य अभियंत्यांनी या दोन्ही गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे की पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा यंत्रणा नव्हत्या त्यावेळेला बांधकामं कशी झाली आणि आजच्या काळामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सुद्धा आपण कशा पद्धतीने बांधकाम करू शकतो, याचा मला असं वाटतं की इंजिनियर लोकांना माहिती होणं खूप गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने या पुस्तकामध्ये मी देश विदेशातली विविध जे प्रकल्प आहेत, मेगा प्रकल्प, मग अगदी मग बुर्ज खलिफा असो किंवा आपल्या मुंबईचं टर्मिनल्स असो, आपण जेव्हा मुंबईला जातो तेव्हा आपण अत्यंत घाईगडबडीत असतो, म्हणजे ट्रेनच्याच पाठीमागे असतो आणि कुठेतरी पोहोचण्याचे असतो.
म्हणजे लांबून पाहिलं तरच ते टर्मिनस दिसतं, त्याचं ते सौंदर्य जे आहे ते दिसतं.
हा हो दिसतं, पण त्याचं सौंदर्य बघण्याकरता तुम्ही स्टेशनच्या वरती बाहेर थोडंसं 1-2 तास जर घालवले किंवा त्याचा जर अभ्यास केला तर तुमच्या अशा लक्षात असेल की ती किती विजनरी वास्तू ब्रिटिश काळामध्ये बांधली गेली आणि त्याचं सौंदर्य खूप सुंदर आहे. त्याचा प्रत्येक बांधकामाचा जो दगड वापरलेला त्यांनी त्याच्यावरती ज्या विविध रचना केलेल्या आहेत अप्रतिम आहेत ते, म्हणजे माझे शब्दसुद्धा त्याला अपुरे पडतात. त्याच पद्धतीने आता तुम्ही जर लोटस टेम्पल घेतलं आपलं दिल्लीचं जे आहे ते संपूर्ण पाकळ्या आहेत बघा, त्या पाकळ्या ज्या आहेत त्या कशा बनवल्या असतील, ते तिथं कॉन्क्रीट केलं गेलं. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे ते कॉन्क्रीट करताना तिथं व्हाईट सिमेंट वापरलं गेलं. आपण आपल्या कन्स्ट्रक्शनमध्ये नॉर्मली ग्रे सिमेंट वापरतो, पण इथं व्हाईट सिमेंट वापरलं गेलं. तर हे थोडेफार जे बदल असतात ते सुद्धा सर्वांना कळले पाहिजेत. ही जी काही कन्स्ट्रक्शन बांधकामं झाली, या वास्तू निर्माण झाल्या, त्याच्या पाठीमागे वास्तुरचनाकाराचं पहिली गोष्ट म्हणजे काय होतं, त्याच्या मनातले काय विचार होते, त्याला डिझाईन त्याचं कशा पद्धतीने केलं गेलं, म्हणजे RCC design म्हणा किंवा वेगळ्या पद्धतीची डिझाईन्स असतील ती. आणि आता बदलत्या काळानुसार सगळं बदललं आहे. म्हणजे आता बांधकामाचं स्वरूपच मी असं म्हणेल की बदललं आहे आणि भविष्यामधली जी बांधकामं आहेत ती मला असं वाटतं की ही सगळी पर्यावरणपूरक होणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला उदाहरण सांगतो की पुण्यामध्ये जी काय वेगवेगळी कॉलेजेस आहेत म्हणा की किंवा आपलं विश्वशांतीचं तुम्ही लायब्ररीची बिल्डिंग घ्या, ही दगडामध्ये म्हणजे ही ॲशलर मेसनरी म्हणतो की यातला प्रत्येक दगड जो आहे तो घडवून केलेला आहे. मग माझं इंजिनिअरिंग कॉलेज घ्या तुम्ही किंवा ॲग्रिकल्चर कॉलेज घ्या, सप महाविद्यालय घ्या, फर्ग्युसन कॉलेज घ्या, अशा अनेक वास्तू ज्या आहेत या पुण्यामधल्या ज्या आहेत त्या सगळ्या दगडामधल्या आहेत. आणि हे दगड, प्रत्येक दगड आहे हा कोरलेला आहे, तो घडवलेला आहे आणि त्यामुळे त्याचं सौंदर्य जे आहे ते अबाधित आहे. आणि आज वर्षानुवर्ष झालं तरी त्या इमारतीला कुठलाही एक दगडसुद्धा इकडचा तिकडचा झाला नाही आहे, तुम्हाला सांगतो.
वर्षानुवर्ष टिकून आहे. म्हणजे मला या निमित्ताने उल्लेख करावा असं वाटतो की आपल्या याच प्रांगणामध्ये विश्वशांती राजबागमध्ये संत श्री ज्ञानेश्वर विश्वशांती घुमट हा जागतिक लेवलचा एक असा भव्य असा घुमट उभा राहिला आहे, जे आध्यात्मिक केंद्र म्हणता येईल आणि सायंटिफिक लॅबोरेटरी आपण त्यांना म्हणतो आणि ते आपण पाहिलंच आहे. तर त्या रचनेबद्दल आपल्याला काय सांगता?
ती रचना म्हणजे मी असं म्हणेल की कराड सरांचं एक स्वप्न आहे, सरांनी ते स्वप्न पूर्ण केलं आणि सर्वांना अभिमानास्पद अशी ती वास्तू आहे की आज जगातला सर्वात उंच असणारा घुमट जो आहे तो पुण्यामध्ये आहे, तो लोणीला आहे आणि त्याच्या पाठीमागची जी काय संकल्पना आहे त्या, आणि मला हे माहीत आहे की ती वास्तू बांधताना कराड सरांनी सगळं जे आहे ते त्याच्यामध्ये अक्षरशः जीव ओतला आहे, तुम्हाला सांगतो मी, आणि त्यामुळे ती वास्तू निर्माण झाली. आज देशविदेशातनं लोकं ही वास्तू बघण्याकरता येतात आणि ते बघून थक्क होतात, तुम्हाला सांगतो मी. अशा वास्तू व्हायला पाहिजे.
परत आपण त्या पर्यावरणपूरक मुद्द्याकडे येऊया. तर आता पर्यावरणपूरक इमारती असाव्यात किंवा स्थापत्य असावं असं का ही गरज निर्माण झाली?
सांगतो त्याचं कारण असं आहे की ग्लोबल वॉर्मिंग, थोडक्यात संपूर्ण जगामध्ये तुम्ही बघितलं तर उष्णतेच्या लाटा आता येत आहेत, तुम्हाला सांगतो मी. संपूर्ण जे काय पूर्वीचं जे तापमानात होतं ते आता बदलत चाललं आहे, थंडीचं प्रमाण कमी होत चाललं आहे आणि पावसाचं जे पावसाळ्यामध्ये जो पाऊस पडतो तो सुद्धा खूप कधी कधी तीव्र पडतो आणि कधी कधी पडत नाही. म्हणजे थोडक्यात हे सगळे हवामानातले बदल आहे, हे निसर्गाची चक्र थोडीशी तुम्ही जर बघितलं तर ही थोडीशी डिस्टर्ब झाल्यासारखं वाटतात. आणि या सगळ्यामध्ये उन्हाळ्याचं प्रमाण जे आहे, उष्णतेचं प्रमाण जे आहे ते खूप वाढलं आहे. त्याचं कारण असं आहे की आपण शहरं वाढत आहेत, शहराची लोकसंख्या वाढते आहे, हे मायग्रेशन होतच आहे, होणारच राहणार आहे की ग्रामीण भागातली लोकं जी आहेत ती शहराकडे येणार आहेत नोकऱ्यांच्या निमित्ताने, व्यवसायाच्या निमित्ताने, शिक्षणाच्या निमित्ताने.
ते येणारच आहेत, पण या सर्वाचा ताण जो आहे तो या शहरावरही पडतो आहे. आणि होतं आहे काय की आपण बांधकामं करतो आहे, पण आपण नुसतीच बांधकामं करून उपयोग नाही, आपल्याला कॉन्क्रीटची जंगल्स उभी करायची नाही आहे. तर काय होतं आहे की ही उष्णतेची बेटं आपण तयार करतोय शहरामध्ये विविध ठिकाणी. तर माझं असं म्हणणं आहे की आपली शहरं वाढताना किंवा कुठली एखादी वास्तू होताना त्या ठिकाणी संतुलन राखणं फार गरजेचं आहे. जितका भाग तुम्ही कन्स्ट्रक्शनचा आहे तितकंच प्राधान्य तुम्हाला जे आहे ते ग्रीनरीला दिलं पाहिजे आणि ते देताना तुम्हाला जे आहे ते त्या जागा राखून ठेवल्या पाहिजेत, उद्यानं व्हायला पाहिजे, झाडं लावली पाहिजेत. आता अनेक बांधकामं होताना तुम्ही बघत असाल की झाडं कापली जातात, रस्त्याची कामं होताना सुद्धा अनेक वृक्ष फार जुने 100-100 वर्षापूर्वीचे वृक्षसुद्धा कापले जातात. मला असं म्हणायचं की एक वृक्ष तुम्ही कापला तर त्याच्या जागी तुम्ही 10 वृक्ष लावले पाहिजेत. आणि ते जे वृक्ष लावायचे ते नुसते लावायचे म्हणून नाही, त्याचं संगोपन व्हायला पाहिजे. तो वृक्ष आपल्याला जगवला पाहिजे. इमारती आता बांधकाम क्षेत्रामध्ये तुम्ही बघितलं असेल तर कृषी क्षेत्राच्या पाठोपाठ बांधकाम क्षेत्र येतं की ज्याला पाण्याची गरज खूप असते. मग म्हणून बांधकामं करायची नाहीत का? तर बांधकामं करायची, पण ती पर्यावरण पद्धतीने करता येईल का हे आपल्याला
हां. तर त्याच्यात नेमके कुठले कुठले मुद्दे असतात पर्यावरणपूरक म्हणजे?
सांगतो.
म्हणजे बांधकाम करताना ॲक्च्युअली झाडं तर आपण लावतोच म्हणजे कडेने, पण बांधकामात पर्यावरणपूरकता कशी आणता येईल?
हा हो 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 सांगतो. बांधकामातल्या पर्यावरण पूरकमध्ये तुम्ही उदाहरण घेतलं तर पहिलं आपण सिमेंट निघू की सिमेंट जे आहे हे जे बांधकामामध्ये वापरलं जातं ते जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला सांगतो की त्याच्यातनं वायू जे आहेत ते बाहेर पडत असतात.
हो.
तर सिमेंटमध्ये सुद्धा आता पर्यावरणपूरक सिमेंट आलं आहे की जे सिमेंट तुम्ही वापरल्याने कार्बन डायऑक्साईडचं उत्सर्जन जे आहे तुमचं ते कमी प्रमाणात होतं. तर तुम्हाला कन्स्ट्रक्शन करताना अशा सिमेंटला तुम्हाला प्राधान्य द्यायला पाहिजे. तुम्हाला विटाच वापरायच्या आहेत ना बांधकामामध्ये, मग पूर्वी आपण ज्या मातीच्या विटा वापरत होतो, आता त्याला पर्याय असा आला आहे की तुम्ही फ्लॅश ब्रिक्स वापरू शकता. फ्लॅश हे जे आहे ते आपल्या याच्यामधलं वेस्ट आहे, विद्युत निर्मितीमधलं पॉवर प्लांट जे आहेत आपले, हां त्याच्यामधले, आणि ही लाखो टन आहे, म्हणजे अक्षरशः आपण फेकून देतो, ती फेकून द्यावी लागते.
बरोबर, कोळशावरती ज्या चालतात.
तर त्या सगळ्या आपण त्याच्यामधले चांगले घटक आहेत, त्या फ्लॅशमध्ये सिमेंटेशियस घटक आहेत, त्यामुळे फ्लॅश जे आहे ते आपण कॉन्क्रीटमध्ये पण वापरू शकतो, फ्लॅश जी आपण ती बांधकामातलं मॉर्टर म्हणून वापरू शकतो, आणि फ्लॅश आपण विटा पण वापरू शकतो.
हां. मग तितक्याच ड्युरेबल असतात ते.
हो, येस येस, नक्कीच, आणि प्रुवन. तर हे सगळे जे बदल आहेत ते नवीन अभियंत्याला पण माहिती असायला पाहिजे आणि याचा बांधकामामध्ये जास्तीत जास्त वापर व्हायला पाहिजे.
हां. हां, हां. बरोबर. आता आपण म्हणजे परदेशातलं स्थापत्य पाहिलं तर तिथे पण पर्यावरणपूरक गोष्टी वापरल्या जातात का?
हो
म्हणजे आपण जेव्हा ब्लाइंडली कॉपी करतो, म्हणजे एक उदाहरण द्यायचं झालं तर तुम्हालाही ते माहितीच आहे की तिकडं काचेच्या बिल्डिंग्ज असतात, ज्याचं बाह्य आवरण काचेचं असतं, कारण तिथे उष्णता म्हणजे सूर्यप्रकाश पोहोचतच नाही.
हो,
तर आपल्याकडे पण त्याचीच कॉपी केली जाते परदेशात.
तुमचा मुद्दा अतिशय योग्य आहे की आपण परदेशातल्या चांगल्या गोष्टींचं अनुकरण करावं, पण ते करतात म्हणून आपण त्याची कॉपी पेस्ट करायला नाही पाहिजे. तो काचेच्या बाबतीत तुम्ही म्हणालात तर तो विषय असा आहे की परदेशातल्या ज्या युरोपियन कंट्रीज आहे त्या सगळ्या थंड हवामानाच्या आहेत, त्या ठिकाणी एवढी उष्णता नसती, तर तिथं तुम्ही काचेचे जे काय आहे फेकेट्स म्हणतात त्या, ते तुम्हाला करणं योग्य आहे. पण आपला देशच सगळा जो आहे तो उष्णकटिबंधीय येतो, मग या ठिकाणी तुम्ही काचेचा वापर करताना तुम्ही तो मर्यादित स्वरूपात करावा. मी असं म्हणणार नाही की करू नका तुम्ही, पण जिथं गरज आहे त्या ठिकाणी करा, जिथं आवश्यकता नसेल तिथं तुम्ही करायची आवश्यकता नाही आहे. हां, इमारतीला इलेव्हेशन म्हणलं की सुशोभित करायला ते चांगलं दिसतं, मान्य आहे मला ते, पण त्याचं प्रमाण किती ठेवावं हे थोडंसं आपण लक्षात घेणं गरजेचं आहे असं म्हणेन.
ठरवलं पाहिजे. आता तुम्ही ओव्हरसीज प्रकल्पांवरती पण बरंच काम केलंय, म्हणजे इराकमध्ये केलंय, गल्फमध्ये केलं आहे, मलेशियात केलेलं आहे. तर तिकडं हे पर्यावरणपूरक स्थापत्य पूर्वीपासूनच आहे का, म्हणजे गेल्या 50-60 वर्षापासून? आणि असेल तर त्यांचे पण मानक काय आहेत, म्हणजे ते कशा पद्धतीने ते अंमलात आणतात?
चांगला प्रश्न आहे. मी असं म्हणेल की परदेशामध्ये, प्रगत देशामध्ये पर्यावरणपूरक गोष्टीला खूप प्राधान्य दिलं जातं आणि ते कसोशीने पाळलं जातं. मी असं म्हणेल जे आहे ते त्या ठिकाणी पहिली गोष्ट इको फ्रेंडली कन्स्ट्रक्शन आपण म्हणलं, पूरक कन्स्ट्रक्शन म्हणलं तर त्यातली त्रिसूत्री मी तुम्हाला सांगतो, ती अशी आहे की रिड्यूस, रियूज आणि रिसायकल.
पूरक. हं, हं.
म्हणजे कुठली गोष्ट तुम्ही वापरणार असाल, मग बांधकामामधलं असो, तर त्यातलं रिड्यूस म्हणजे तुम्हाला जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढंच तुम्ही वापरा.
बरोबर. हं. हं, हं.
रियूज म्हणजे जेवढ्या जेवढ्या गोष्टीचा तुम्हाला रियूज करता येईल ते वापरा ना परत जे आहे.
हं.
तर समजा एखादा जुना वाडा आपण पाडतो आहे तर त्याच्यामध्ये तर चांगल्या तुम्हाला समजा काही खिडक्या मिळाल्या, दरवाजे मिळाले, अगदी दगड मिळाले, ते सर्व तुम्ही वापरू शकता.
बरोबर. हं. हं, हं. बरोबर.
You can reuse.
हं, हं.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे रिसायकल.
हं.
रिसायकल म्हणजे त्याचं जे आहे ते त्याच्यावरती प्रक्रिया करायची आणि परत ते आपण वापरायचं.
हं, हं. हं, हं.
मग हे सगळे ॲल्युमिनियम असो, त्याच्यानंतर काही धातू असे आहेत तुमचे, लोखंड असो, हे सर्व ज्या गोष्टी आहेत, काच असो, या सगळ्याचा एक तुकडासुद्धा तुम्हाला असा टाकून द्यायची गरज नाही आहे.
हं. हं, हं. राइट.
ते सगळं रिसायकल होऊ शकतं आणि त्याच्यापासून तुम्ही जे आहे ते परत त्या वस्तू ज्या आहेत त्या बांधकामामध्ये वापरू शकतात.
हं. हं, बरोबर. बरोबर.
तर मला असं म्हणायचं की या गोष्टी ज्या आहेत त्या फार आजच्या काळामध्ये महत्त्वाच्या आहेत, कारण हे आपले रिसोर्सेस आहेत.
हां. हं, हं.
हे रिसोर्सेसचा योग्य वापर करणं म्हणजेच तुम्ही तुमच्या बांधकामातले गोल जे आहेत ते अचीव केल्यासारखे आहेत.
हं. हं, हं. बरोबर. तर आपण थोडं मागे वळून पाहिलं म्हणजे पूर्वीचं स्थापत्य, त्याच्यातल्या तुम्ही काही रचना सांगितल्या पर्यावरणपूरक. आता या स्थापत्यामधले नवीन तंत्र काय आली आहेत आणि काय येऊ घातली आहेत आणि ती वापरण्याचा मंत्र विशेषतः स्थापत्यशास्त्राच्या विद्यार्थ्यांना तुम्ही काय द्याल?
विद्यार्थ्यांना मी एवढंच सांगेल की बांधकाम क्षेत्र आता खूप बदलत चाललं आहे. रोज नवनवीन तंत्रज्ञान येते. बांधकामामध्ये मटेरियल्स जे म्हणतो आपण त्याच्यामध्ये खूप बदल होत आहेत. तर कुठलंही बांधकाम करताना पहिला आपल्या मनामध्ये हा विचार आला पाहिजे की त्या वास्तूमध्ये आपण पाण्याची बचत करतोय का, आपण ऊर्जेची बचत आपण करतोय का, त्यानंतर कुठल्याही प्रकारचा आपण वेस्टेज करत आहे का, तिथलं ज्या वास्तूमधलं अंतर्गत वातावरण कसं आहे, या सगळ्या गोष्टी जे आहेत त्या डिझाईन करतानाच आणि बांधकाम करतानाच बांधकाम करणाऱ्यांनी आणि इंजिनियर लोकांनी, अभियंत्यांनी, वास्तुरचनाकारांनी हे लक्षात ठेवणं खूप खूप गरजेचं आहे. म्हणजे आपला पैसा पण विनाकारण वाया जाणार नाही, आपल्या वेळेची पण आपली बचत होईल आणि बांधकाम आपलं जे आहे ते योग्य खर्चामध्ये, ठरलेल्या मुदतीमध्ये, सुरक्षितपणे आणि योग्य खर्चात मी असं म्हणेल की हे पूर्ण होईल.
आता आपण जेव्हा स्थापत्य म्हणजे एखाद्या बिल्डिंगची रचना बोलतो त्यावेळेला बिल्डिंग बरोबरच त्याला पूरक गोष्टीसुद्धा आपण उभारतो, काही फॅसिलिटीज असतात.
हो हो हो
तर त्या फॅसिलिटीजबद्दल काय कसं तंत्र आहे ते, आणि एक वेगळाच मुद्दा म्हणजे पार्किंग ही कायम कॉमन समस्या आहे, म्हणजे ती ऑफिसची बिल्डिंग असो नाहीतर निवासी असो, तर ह्याच्याबद्दल तुमच्या काय विशेष ऑब्झर्वेशन्स आहेत?
बरं बरं हां हां हो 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 हां. मुख्य म्हणजे इमारती बाबतीत तुम्ही म्हणलात, ती इमारतीची रचना करताना दिशा फार महत्त्वाची असते. त्याच्यावरती खूप पद्धतीने तुमची ऊर्जा वाचू शकते. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं बांधकामाची तुम्ही कोणत्या पद्धतीने करता आहात, त्या बांधकामाचं मटेरियल कोणतं तुम्ही निवडता आहात, तिथं तंत्रज्ञान कोणतं वापरताय. मी पाण्याच्या बाबतीत एक उदाहरण देतो की सिंगापूर आज जो जगातला पर्यटकाच्या दृष्टीने असा एक खूप महत्त्वपूर्ण देश आहे, याची प्रगती, देश छोटा आहे म्हणजे आपल्या पुणे शहरा इतका देश असेल तो, पण याची प्रगती थक्क करणारी आहे. एक काळ असा होता की हा देश पाण्याकरता मलेशियावरती अवलंबून होता, मलेशियाकडनं पाणी विकत घ्यायचा. आज हा देश स्वयंपूर्ण झाला आहे. या देशामध्ये पाण्याचं 100% शुद्धीकरण होतं आणि ते पाणी पिण्यायोग्य करतात ते, हे मला तुम्हाला सांगायचं आहे.
हां, आपल्याकडे पण केलं जातं, पण ते बांधकाम योग्य, मला वाटतं बांधकामासाठी पुरवण्याचा आता सुरू झालेत प्रकल्प.
हां, आपल्याकडे पण केलं जातं, फक्त ते 100%पर्यंत आपण थोडंसं अजून पोचलो नाही आहे मी असं म्हणेल, पण 95%पर्यंत आपण निश्चित पोचलो आहे आणि त्याचा वापर जो आहे तो आपल्याला करायला पाहिजे.
हम्म, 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 हम्म. आणि पार्किंग बद्दल?
पार्किंग हा खूप मोठा गहन प्रश्न आहे. शहराबद्दल आपण बोलूया की दरवर्षी लाखो वाहनं रस्त्यावरती येत आहेत. रस्त्याचं रुंदीकरण होतं आहे, नाही असं नाही आहे, पण ते करताना पार्किंग तेवढ्या जागा आपण आहे का वाहनांना, याचा स्थानिक प्रशासनाने विचार केला पाहिजे. अमेरिकेमध्ये जागेची कमतरता नाही आहे, पण मला पार्किंगचा विषय तिथं खूप हा मी त्याचा अभ्यास केला की तिथं पार्किंग फुकट नाही आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे फुकट दिलं की मी असं म्हणेल की माणसाला किंमत नसती, पण उपलब्धता तिथं महत्त्वाची आहे.
हम्म, हम्म. हां, हां.
फॉर एक्झाम्पल शिकागो म्हणा किंवा न्यूयॉर्क म्हणा, वॉशिंग्टन, असे जे तिथली जी शहरं आहेत जिथं विकेंडला लाखोनी पर्यटक येत असतात, आणि त्यावेळेला असंख्य वाहनं तुम्हाला सांगतो त्या याच्यात, पण त्या ठिकाणी त्यांचे पार्किंग गॅरेजेस आहेत आणि जिथं 5-5 हजार कार्स पार्किंग होऊ शकतात अशा रचना त्यांनी त्या ठिकाणी केलेल्या आहेत.
हम्म. हं. हां. स्पेशली पार्किंग एरिया हां.
स्पेशली पार्किंग करता, त्यामुळे रस्त्यावरती लोड येत नाही, रस्त्यावरती वाहनांना कुठल्याही वाहतुकीची कोंडी होत नाही.
हां. राईट, राईट. हां, करेक्ट.
बरं का, आज आपल्याकडे काय झालं की ते प्रकार तिथं थोडंसं आपण कमी पडतो, मी असं म्हणतो इन्फ्रास्ट्रक्चर पॉईंट ऑफ व्ह्यूनी.
हं. हं, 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 हं. बरोबर, बरोबर.
शहरं वाढत आहेत त्या प्रमाणामध्ये तुमचे मग वाहनं वाढत आहेत, मग तसे पार्किंगची व्यवस्था आणि वाहनतळ पण व्हायला पाहिजे.
हं, हं. म्हणजे तुमच्या बोलण्यातून असं लक्षात येते की स्थापत्यशास्त्र जितकं महत्त्वाचं आहे, जितकी त्याच्यात नवीन तंत्र वापरायची आहेत, तितकंच ते पर्यावरणपूरक पण पाहिजे आणि एकंदरीतच त्याची रचना करताना आपला थोडासा जो मंत्र आहे तो त्याच्यामध्ये वापरला पाहिजे की जास्तीत जास्त चांगलं कसं होईल, जास्तीत जास्त फॅसिलिटीज कशा देता येईल, अगदी पार्किंगसारखी सुविधासुद्धा त्याच्याबाबत थोडा वेगळा विचार केला पाहिजे आणि एकंदरीत या सगळ्या गोष्टी आहेत त्या पर्यावरणाला जोडल्या पाहिजेत.
पर्यावरणाशी जोडले जाईल.
तर सरांकडून आपण अजून काही नवीन गोष्टी ज्या पर्यावरणपूरक आहेत त्याच्याबद्दल संवाद साधणारच आहोत, पण तो या कार्यक्रमाचा दुसरा भाग असेल. मात्र या भागामध्ये भरपूर माहिती तुम्ही दिलीत आणि वेगळ्या पद्धतीची माहिती ही सगळ्यांपर्यंत पोहोचली, त्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद.